मखदूम शाह बाबांच्या उर्सनिमित्त गायगावमध्ये दरवर्षीप्रमाणे धार्मिक कार्यक्रम पार पडत होता. सर्व काही सुरळीत असताना कार्यक्रम संपल्यानंतर हातरून गावातील जायरीन घरी परतत होते. याचवेळी काही युवकांनी अचानक त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात जायरीन जखमी झाले असून आरोपी घटनास्थळावरून फरार झालेत आहे. जखमी जायरींना तात्काळ बाळापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आलं आहे. हल्ल्यामुळे जायरीन व स्थानिक ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला असून पोलीस प्रशासनाकडे लवकरात लवकर आरोपींना अटक करण्याची मागणी केली जात आहे. या प्रकरणात उरळ पोलीस ठाण्यात शेख गालिब उर्फ डी के राजा, शेख सोहेल शेख तालिब उर्फ सोनू, अयान इस्माईल पिंजरी आणि शेख जकरिया शेख खलील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस पुढील तपासात व्यस्त असून आरोपींचा शोध सुरू आहे. स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला असून कायदा सुव्यवस्था राखण्याकरिता उपाययोजना केल्या जात आहेत. पोलिसांनी या घटनेच्या अनुषंगाने कोणत्याही प्रकारच्या अफवांपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे.